ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
ताई, काल आपले गणपत दादा होते, आज तुम्ही आहात आणि उद्या आमचे वैभव शेठ जरी असले तरी आमची जन- निष्ठावंत जनता तुमचा साथ कधीही सोडणार नाही. आम्ही तुम्ही आम्हाला साथ देता, आम्ही तुम्हाला साथ देऊ. आणि एक आपल्या आदरणीय मुख्यमंत्री यांचा फेमस डायलॉग जो जगभरात, देशभरात काय जगभरात फेमस आहे, त्याची पुनरावृत्ती मी इथे करतो. तो डायलॉग होता, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. मी आज त्याची पुन्हा मी त्याची पुन्हा पुनरावृत्ती करू इच्छितो. आपले गणपत शेठ दादा लवकरच येतील, लवकरच येतील, लवकरच येतील. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, सुलभाताई आगे बढ़ो, गणपत शेठ आगे बढ़ो.
भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते एक कोटी नव्वद लाखांच्या विकासकामांचे भूमिपूजन. चौदा विकास कामांचे आमदारांच्या हस्ते भूमिपूजन. कल्याण पूर्वचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विद्यमान आमदार सुलभा गायकवाड यांच्यातर्फे राज्य शासनाच्या विशेष विकास निधीतून एक कोटी नव्वद लाख रुपयांच्या विविध विकासकामांचा भूमिपूजन सोहळा आशेळे गावात रविवारी पार पडला. या विकासकामांचा पाठपुरावा माजी नगरसेविका इंदिरा तळे आणि नितीन तळे यांनी केला. या निधीतून कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील एकशे अठरा आशेळेगाव चिंचपाडा प्रभागातील हरिश्चंद्र नगर, गणेश नगर, साईबाबा, रघुनाथ नगर, आत्माराम नगर, हनुमान कॉलनी परिसरात सीसी रस्ते व पायवाट गटार बांधणे, वसारगाव रस्ता काँक्रिटीकरण करणे, सुमन निवास ते ओम साई कॉलनी रस्त्याचे काँक्रिटीकरण, चिंचपाडा तलाव रस्ता ते सूरज प्लाझा रस्ता काँक्रिटीकरण, कृष्णा नगरमधील एकनाथ म्हात्रे बिल्डिंग ते रोशन कडू चाळपर्यंत आरसीसी गटार बनविणे, विकी बळीराम कडू ते दिलीप कडू यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण, रोशन कडू ते सुधीर शिवा यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण, पांडव कॉलनी परिसरात आरसीसी गटार आणि सीसी रस्ता तयार करणे, परमानंद भक्ती पेठ परिसरात सीसी रस्ते व पायवाट तयार करणे, Dhanraj colony, Trimurti colony, Siddhivinayak Nagar, Gokul colony परिसरात सीसी रस्ते आणि पायवाट गटार बनवणे अशा नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत कामे हाती घेण्यात आली आहेत. या सर्व विकासकामांचा भूमिपूजन सोहळा आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. ही कामे म्हणजे केवळ विकास नव्हे, तर नागरिकांना दिलेल्या वचनांची पूर्तता आणि समाजसेवेचा ठोस पुरावा आहेत. जनतेच्या विश्वासाला उतराय होणं हेच आमचं ध्येय असल्याची प्रतिक्रिया यावेळी आमदार सुलभा गायकवाड यांनी दिली.
या प्रसंगी माजी नगरसेविका इंदिरा तळे, अंकुश कडू, नितीन तळे, गोपी कडू, शहाजी कडू, स्वप्नील कडू, जितू ठाकूर, हनुमान कडू, सोनू हटकार, नरेश पाखरे, मयूर तळे, चंद्रशेखर म्हात्रे, नितीन कडू, ज्योत्स्ना देहरकर, श्रीदेवी घोटाळे, अस्मिता गायकवाड तसेच स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठीक आहे, रोल. हा रोल. काय सांगाल, आज अ, उद्घाटन करण्यात आले ब- बहुतेक ठिकाणी, काय सांगणार?
गेल्या चार पाच दिवसापासून कल्याण अ, कल्याण पूर्वेमध्ये आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणात विकास कामांचं उद्घाटन होत असून आज आश्रय गावामध्ये त्यांच्यामार्फत आणि आमदार गणपत शेठ यांच्यामार्फत एक कोटी नव्वद लाखाचे उद्घाटन विकास कामांचे होत आहेत. आ गेल्या दोन हजार पंधरापासून आम्ही वीसपासून दोन हजार पंधरा ते वीसपासून कुठल्याही निवडणूक संपली तेव्हा निवडणूक झाली नाही, कुठलाच विकास इथे झाला नाही, नगरसेवकाला कुठली निधी मिळाली नाही, पण सर्व डिपेंड आम्ही आमदारांनाच होतो आणि आमदारांना आम्ही सतत पत्रव्यवहार करून त्यांनी आज आमचं काम पूर्ण केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या इथे पाण्याचा आणि गटारांच्या खूप समस्या आहेत. वहिनीला जिथे जातील तिथे नागरिक तेच सांगतायत. आणि जेव्हा आश्रय गावातून लीड जास्त आली वहिनीला तेव्हा दादांनी मला स्वतः सांगितलं का तुला लागेल तेवढा फंड आम्ही देऊ, जेवढी तुझी कामं असतील ते आम्ही करून देऊ. आम्ही आमदार गणपतशेठ गायकवाड व सुलभाताई गायकवाड यांचं पूर्ण आश्रय गावाच्या तर्फे आभार मानतो.
आज इथे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून एक कोटी नव्वद लाखाचा जो निधी होता त्याचे आज उद्घाटन करण्यात आले. एक आपला आता कृष्णानगरमध्ये झालं, एक इथे
आश्रय गाव
आशेले गावात आता केला आणि ते तिसरा एक हनुमान कॉलनी तिथे आणि चौथा आहे आपला भक्तिपीठ तिथे आहे.
हनुमान कॉलनी, हनुमान कॉलनी कॉलनी भक्ती.
असे चार कामांची निधी एक एक करोड नव्वद नव्वद लाख असे आहे. आणि ही जी आपले मूलभूत गरजा आहेत त्यांच्यासाठी आपण वापरलेली आहे. कारण पब्लिकला गटर आणि पायवाटा तसेच कॉन्ट्रॅक्टीकरण रस्ते यांच्यासाठी आपण हे केलेले आहे. कारण आता मी जे बघत आले, जे उद्घाटन करत आहे, महिलांचा एवढा हे आहे की गटारांचं आमचे बघाया कसं गटारांची आमची समस्या आहे ती बघाया तुम्ही. याच्यासाठी दादाने हमेशा म्हणजे आमदार गणपत गायकवाड यांनी हमेशा या मूलभूत सुविधांकडे जनतेचे लक्ष दिलेले आहे आणि असंच देत राहू मी अशी त्यांना वचन देतो. कारण हा महिलांचा आक्रोश आहे पाण्यासाठी आणि गटारांसाठी आणि पायवाटांसाठी, या आम्ही नक्की पूर्ण करू.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.